नमस्कार महाराष्ट्र माझा, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपला मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रो, आज बुलेटिनची महत्त्वाची बातमी आहे. कुसुमवाडा हे शहाद्या तालुक्यातील एक छोटंसं लहानसं खेडं आणि या खेड्यामध्ये लक्ष्मण शेवाडे या शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये लावलं आहे फणसाचं झाड. दहा वर्षाचं झाड झालेलं आहे. लहान पोराप्रमाणे झाडा झाडेची सेवा करावी लागते आणि त्यानंतर आपल्याला मेवा खायला मिळतो. ही आपण उक्ती आपल्याला माहितीच आहे. त्याचं एक छानसं उदाहरण म्हणजे आपल्याला या कुसुमवाड्यातील शेतकरी दिसून येत आहेत. दहा वर्षाचा या झाडाला आता फळं यायला सुरुवात झाली आहे आणि दरवर्षी जसं जसं त्याचं वय वाढत जात आहे झाडाचं, तसं तसं फणसाचा आला बहारामध्ये सुद्धा फरक पडत आहे. मित्रो, अतिशय चांगल्या पद्धतीनं जपलेलं हे झाड आपल्यासमोर दिसून येत आहे आणि डोळ्यासमोर हे चित्र आपल्याला फिरताना या ठिकाणी दिसत आहे आणि शेतकऱ्याने केलेला प्रयत्न आपल्या डोळ्यासमोर दिसून येतो. आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांनी या झाडाची राखण कशी केलेली आहे.
नमस्कार. शहादा तालुक्यातील कुसुमवाडा या खेडेगावामध्ये लक्ष्मण चिंदा शेवाडे ह्यांच्या शेतामध्ये एक फणसाचं झाड लावलेलं आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो की आता फणस लागायला साधारणतः सुरुवात ही झालेली आहे. कुंपण असल्यामुळे जास्त व्हिडिओ काही घेऊ शकत नाही, परंतु ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की फणस यायला सुरुवात झालेली आहे. वरपर्यंत त्या ठिकाणी फळं आपण बघू शकतो आणि साधारणतः या झाडाला पन्नास ते साठ फणस येण्याची एकंदरीत अपेक्षा आहे. मागील दहा वर्षापासून हे झाड लावलेलं आहे आणि जशी जशी वाढ होत आहे तस तसं फणस लागण्याची संख्यासुद्धा वाढताना दिसते. अशा पद्धतीने प्रायोगिक तत्वावर एक झाड लावण्यात आलेलं आहे. अजून काही झाडं लावण्याचा मानस आहे. एकंदरीत झाडाची वाढ ही साधारणतः अजून दोन वर्षामध्ये पूर्ण होण्याची अपेक्षा आहे आणि जशी जशी त्याची पूर्ण वाढ होत जाईल तस तसे या ठिकाणी फणस लागण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेलं हे दिसणार आहे.
व्हिडिओमध्ये बघू शकतो आपण, फळधारणा व्हायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.
मित्रो, शेतकरी राजा म्हणजे आपल्या शेतामध्ये उगवणाऱ्या प्रत्येक पिकाला आपल्या पोटाचा पोरासारखा माया लावतो. त्याच पद्धतीने या झाडाला सुद्धा या शेतकऱ्याने तेवढीच माया लावलेली दिसते. आपल्याला त्याचं येणाऱ्या उत्पादनामध्ये त्याच्या मेहनतीचा रस आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. मित्रो, शेतकरी राजा हा अपार मेहनत करणारा आहे आणि विराट आणि विक्रमी उत्पादन घेणारा आहे. या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती फणस दिसत आहेत, हे याचीच प्रचिती आहे. त्याचा श्रमाच्या धारा या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. मित्रो, मी पटेल भाऊ आपलं मायराणी अहिराणी चॅनलचं बुलेटिन येथेच संपवतो आणि तुमची विदा घेतो. जय जवान, जय किसान.